मित्रांनो, सर्वांना नमस्कार. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची एक नवी योजना प्रस्तावित आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार रुपये येणार असल्याची बातमी सकाळने एका पोर्टलवर प्रसिद्ध केलेली आहे आज सव्वीस नोव्हेंबर रोजी. सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सातत्यानं नवीन नवीन काहीतरी पावलं उचलत आहे आणि आता शेतकऱ्यांसाठी आणखी एक मोठा निर्णय घेतला जाणार आहे, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढू शकते. एकीकडे शेतकऱ्यांच्या श्रमाला प्रतिष्ठा नाही, शेतमालाला भाव नाही, हमी भावापेक्षा कमी दरामध्ये शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदी केला जातो आणि अशातच शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना जाहीर करून कागदपत्रांचा ससेमिरा शेतकऱ्यांच्या मागं शेतीची कामं धंदे सोडून वेगवेगळ्या कार्यालयांची, बँकांची चकरा मारण्याची स्थिती सध्या शेतकऱ्यावर, महिलावर आणि मजुरावर आलेली आहे. सरकारने शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी व नैसर्गिक शेतीला चालना देण्याचं एक नियोजन प्रस्तावित केलेलं आहे. पंतप्रधान मोदी यांचे सरकार शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्यासाठी प्रेरित करणार आहे. सरकारने या दिशेने एक मोठं पाऊल उचललं असल्याची एक योजना याबाबत आखलेली आहे आणि ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना हेक्टरी पंधरा हजार ते वीस हजार रुपयाचे प्रोत्साहन दिलं जाऊ शकतं अशी ही योजना आहे. केंद्र सरकारने नॅशनल मिशन फॉर नॅचरल फार्मिंगला मान्यता देण्याचे संकेत नुकतेच दिलेले आहेत. हा प्रकल्प देशभरातील जवळपास साडेसात लाख हेक्टर जमिनीवर पंचवीसशे कोटी रुपयांचा खर्च या माध्यमातून येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत सुमारे एक कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची शक्यता आहे आणि या योजनेअंतर्गत सरकार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्याला प्रोत्साहन डीबीटी अंतर्गत पाठवणार आहे, ज्यामुळे भ्रष्टाचार कमी होईल आणि या योजनेअंतर्गत सुमारे जवळपास पंधरा हजार गावांना याचा लाभ मिळण्याची शक्यता यातून वर्तवलेली आहे. जय जवान जय किसान या आणि जय विज्ञान जय संशोधन या मंत्रानेच शेतकऱ्यांचे कल्याण शक्य आहे असा विश्वास नुकताच पंतप्रधान मोदी यांनी व्यक्त केला आहे. तेव्हा नैसर्गिक शेतीला चालना दिल्याचे दिल्याने शेतकरी केवळ आर्थिक दृष्टिकोनातूनच बळकट होणार नाहीत, तर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातूनही हे एक सकारात्मक पाऊल असल्याचं बोललं जातंय. वास्तविक दोन हजार पाच सहा मध्येच ही चळवळ सुरू झाली होती. नैसर्गिक शेती या नावानं झिरो बजेट नैसर्गिक शेती पद्मश्री सुभाष पाळेकर यांच्या प्रेरणेतून आणि त्यांच्या अभ्यासपूर्ण नियोजनातून या शेतीची चळवळ सुरू झाली होती. मात्र त्यावेळच्या काही शिक्षित मंडळींनी झिरो बजेट नैसर्गिक शेती कुठं असू शकते का म्हणून हा उपक्रम बंद पाडला आणि रासायनिक शेतीला एक प्रकारे प्रोत्साहन दिलं. रासायनिक शेतीचे काय दुष्परिणाम आहेत ते तुम्ही आम्ही सर्वजण पाहतच आहोत. तर असं झाल्यास एक चांगली गोष्ट असेल असं समजायला हरकत नसावी.